असणारी इम्प्रेशन पॉवर इन्क्रीज करण्यासाठी, लांब गेलेल्या प्रत्येक व्यक्तीला आपल्या जवळ आणण्यासाठी, ज्या लोकांनी तुमचा अपमान केला होता त्या प्रत्येक व्यक्तीला त्याची जागा दाखवून ठेवण्यासाठी, जेही तुमचे सध्या शत्रू बनलेले आहेत त्या प्रत्येकाला तुमचे मित्र करण्यासाठी आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अत्यंत प्रभावी असणारा एक उपाय सांगणार आहे. बघा, फक्त ही एक वस्तू तुम्हाला तुमच्या तोंडात ठेवायची आहे. ही वस्तू तुमच्या तोंडात असल्याने समोरील प्रत्येक व्यक्ती तुमच्याकडे वश होईल. तुमच्याकडे असणारे अट्रॅक्शन पॉवर जी आहे ती इन्क्रीज होईल, ज्यामुळे तुमच्यापासून दुरावलेले जे लोक आहेत ते तुमच्या मागे पुढे फिरायला लागतील. लांब गेलेला प्रत्येक व्यक्ती तुमच्या मागे मागे करेल, बोलण्यासाठी तळमळेल, भेटण्यासाठी तळमळेल. न बोलणारा व्यक्ती सतत तुमच्या मागे मागे करेल. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. मग तर बघा, बऱ्याच वेळा <clears throat> आपल्या आयुष्यात असं घडतं की ज्या लोकांना ना आपण खूप जीव लावतो, ज्यांच्यावरती मनापासून प्रेम करतो, ज्यांना ज्यांना आपण आपलं मानतो ना, मात्र तीच लोक आपला विश्वासघात करतात, तीच लोक आपल्यापासून दूर जातात, तीच लोक आपल्याला दुरावतात. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये जो उपाय तुम्हाला सांगणार आहे, जी गोष्ट सांगणार आहे, ही वस्तू तुमच्या तोंडात तुम्ही ठेवून त्या व्यक्तीसोबत जर तुम्ही बोललात किंवा त्या व्यक्तीचं तुम्ही नाव जरी घेतलं ना, तर ती व्यक्ती तुमच्या मागे मागे करेल. ती व्यक्ती तुमच्या समोर किंवा तुमच्या आयुष्यामध्ये पुन्हा परत येईल. बऱ्याच वेळा असं होतं की आपली पत्नी अगोदर सगळं चांगलं असतं, पण नंतर असं होतं की पत्नी सतत रागराग करते, भांडणं होतात, माहेरी जाते. मला माझ्या बऱ्याच दादांच्या कमेंट्स आहेत की ताई 2 वर्ष आली, 3 वर्ष आली, माझी पत्नी माझ्यापासून दूर आहे. बऱ्याच ताईंच्या कमेंट्स आहेत की ताई माझा पती माझ्याशी नीट वागत नाहीये, घरामध्ये मला मान सन्मान मिळत नाहीये, माझ्या घरामध्ये सतत माझा अपमान केला जातो, सतत म्हणजे सतत घरात त्रास चालू आहे, मला कुठलीही किंमत दिली जात नाही किंवा काहीच नाही. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये जो उपाय तुम्हाला किंवा जी गोष्ट सांगणार आहे ती गोष्ट जर तुम्ही तुमच्या तोंडात ठेवली ना, तर समोरील प्रत्येक व्यक्ती तुमच्याकडे आकर्षित होईल, समोरील प्रत्येक व्यक्ती तुमच्याकडे इम्प्रेस होईल, घरात तुम्हाला नाव मिळेल, घरात तुम्हाला मान मिळेल, समाजात नाव लौकिक मिळेल. जर ऑफिसच्या ठिकाणी सतत अपमान होत असेल, बॉस त्रास देत असेल, तर त्या सगळ्या समस्यातून मुक्तता मिळेल. उपाय अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण अगदी 80% लोकांच्या आयुष्यात ह्या समस्या असतात. त्यामुळे आजचा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन ते सर्वात आधी तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचतील.
बघा, <clears throat> हा उपाय कुठल्याही शुक्ल पक्षातील शुक्रवारी करायचा आहे. कुठलाही शुक्ल पक्ष म्हणजे सुरुवात तुम्हाला शुक्ल पक्षापासून करायची आहे. आता शुक्ल पक्ष का मी नेहमी सांगते, तरीही एकदा सांगते, शुक्ल पक्षात केलेले उपाय जे असतात ते जास्त लाभदायी आणि शीघ्र फलदायी असतात. म्हणून शुक्ल पक्षाचे 15 दिवस हे उपाय करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचे असतात. म्हणून शुक्ल पक्ष तुम्हाला सांगितलेला आहे. ठीक आहे, शुक्ल पक्षातल्या कुठल्याही शुक्रवारपासून हा उपाय करायचा आहे. याच्यासाठी लागणारी जी गोष्ट आहे ती म्हणजे सुपारी. आता सुपारी जी असते, एक अख्खी सुपारी येते आणि एक कातरलेली सुपारी असते. बघा, इथे तुम्हाला दिसत असेल छोट्या छोट्या सुपाऱ्या आहेत ज्या कातरलेल्या, एकच सुपारी जशा कातरलेल्या चकत्या मिळतात, बाजारात कुठेही मिळतील किंवा जिथे पूजेचं साहित्य भेटतं तिथेही मिळतील. पान टपरी ज्या ठिकाणी आहे जिथे पान भेटतात खायची तर तिथे तुम्हाला सहज मिळून जातील. अशा सुपारीच्या 7 चकत्या घ्यायच्या आहेत. किती? 7. अगदी तुम्ही त्यांच्याकडनं 50-100 रुपयाच्या आणून घरी ठेवल्या तरी चालतील, कारण पुढे उपायासाठी आपल्याला त्या उपयोगीच येतात. तर तुम्हाला अशा 7 चकत्या लागणार आहेत, व्यवस्थित अख्ख्या असणाऱ्या, अगदी तुटलेल्या पण असतील तरी चालेल, अख्ख्याच असाव्यात असं काही नाही. तुटलेल्या म्हणजे अशा अर्धा अर्धा भाग असतील तरी चालतील. फक्त असे 7 तुकडे तुम्हाला लागणार आहेत. मोजून तुम्हाला 7 तुकडे असे घ्यायचे आहेत आणि त्याच्यासोबत तुम्हाला थोडीशी हळद घ्यायची आहे. सगळ्यात आधी देवघराच्या समोर बसायचं आहे. ही अशी सुपारीची एक चकती हातात घ्यायची आहे, त्याच्यावरती एक चिमूटभर तुम्हाला हळद घालायची आहे. त्याच्यानंतर आपला डावा हात या हातावर ठेवायचा आहे. ज्या व्यक्तीने अपमान केलेला आहे, जो व्यक्ती लांब गेलेला आहे, ज्या व्यक्तीला आयुष्यात पुन्हा परत आणायचं आहे, जे नातं किंवा रिलेशन पुन्हा पहिल्यासारखं व्यवस्थित करायचं आहे, त्या व्यक्तीचं तुम्हाला नाव घ्यायचं आहे. ठीक आहे, त्या व्यक्तीचं नाव घेऊन झालं म्हणजे असा हात ठेवायचा, त्या व्यक्तीचं नाव घ्यायचं आहे, तुमची जी इच्छा असेल ती इच्छा पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. त्याच्यानंतर तुम्हाला <clears throat> ओम ह्रीम श्रीम त्या व्यक्तीचं नाव घेऊन तुम्हाला बघा पुन्हा एकदा सांगते, ओम ह्रीम श्रीम, त्या व्यक्तीचं समजा नाव आहे सुहास, ओम ह्रीम श्रीम सुहास वशम वशम स्वाहा, ओम ह्रीम श्रीम सुहास वशम स्वाहा, ओम ह्रीम श्रीम सुहास वशम स्वाहा. आता समजा हा उपाय तुम्ही करतात बॉससाठी, तर तुम्हाला ओम ह्रीम श्रीम बॉसचं नाव घ्यायचं आणि वशम स्वाहा. त्याच्यानंतर जर तुम्ही हा उपाय करत आहात तुमच्या पतीसाठी, ओम ह्रीम श्रीम ओम ह्रीम श्रीम तुमच्या पतीचं नाव घ्यायचं, वशम स्वाहा. ठीक आहे, ज्या व्यक्तीसाठी हा उपाय करताय त्या व्यक्तीचं तुम्हाला तिथे नाव घ्यायचं आहे आणि त्या व्यक्तीचं नाव घेऊन पुढे वशम स्वाहा. वशम स्वाहा म्हणजे वश करायचं आहे, त्या व्यक्तीला आपल्याकडे आकर्षित करायचं म्हणून वशम स्वाहा.
ठीक आहे. हा मंत्र तुम्हाला एका वेळेस 21 वेळा म्हणायचा आहे. त्या व्यक्तीचं नाव घेऊन ओम ह्रीम श्रीम सुहास वश्यम स्वाहा हा मंत्र 21 वेळा म्हणून झाला की त्याच्यानंतर ही सुपारी आणि त्यावर घातलेली जी हळद आहे ती समोर एक वाटी किंवा एखादी छोटीशी पिशवी प्लास्टिकची किंवा एखादं कापड कागद ठेवला तरी चालेल, त्याच्यावरती ठेवायचं. पुन्हा दुसरी सुपारी घ्यायची, पुन्हा या हातावर घ्यायची, एक चिमूटभर हळद घालायची, दुसरा हात असा ठेवायचा. त्याच्यानंतर पुन्हा तुम्हाला म्हणायचं आहे की पुन्हा तुम्हाला तुमची जी इच्छा असेल ती इच्छा व्यक्त करायची आहे. पुन्हा ही सुपारी अभिमंत्रित करायची, सांगितलेला मंत्र 21 वेळा म्हणायचा आहे. त्यानंतर पुन्हा ही सुपारी त्या वाटीत ठेवायची आहे. अशा तुम्ही घेतलेल्या 7 सुपाऱ्या, 7 सुपाऱ्याच्या ज्या चकत्या आहेत त्या 7ही सुपाऱ्याच्या चकत्या हळद घालून तुम्हाला त्या अभिमंत्रित करून त्या प्लेट किंवा त्या वाटीत घालायच्या आहेत. त्याच्यानंतर त्याची पुडी करायची, छोटीशी पुडी करायची. इतकं करून झालं, शुक्रवारच्या दिवशी तुम्ही समजा हे केलं तर त्याच्यानंतर काय करायचं, शनिवारच्या दिवशी, रविवारच्या दिवशी, शनिवार किंवा बघा शुक्रवारच्या दिवशी सकाळीच हा उपाय करायचा आहे. आणि ती जी पुडी तयार होईल, ना, ही दिवसभर तुमच्या जवळ ठेवायची, तुमच्या सोबत खिशात, पॉकेटमध्ये जिथे शक्य असेल तिथे तुमच्या सोबत किंवा तुमच्या जवळ ठेवायची आहे. शनिवारच्या दिवशी, रविवारच्या दिवशी जेव्हा तुम्ही त्या व्यक्तीशी बोलाल, फोनवर असेल, समोर असेल, जे काही असेल, तुम्ही जेव्हा त्या व्यक्तीशी बोलाल तेव्हा ही जी सुपारीची चकती अभिमंत्रित केलेली आहे त्यातली एक चकती तोंडात ठेवून द्यायची. ठीक आहे, तोंडात ठेवायची आणि तोंडात ठेवूनच त्या व्यक्तीशी बोलायचं, तोंडात ठेवूनच त्या व्यक्तीशी बोलायचं. नंतर जर वाटलं तुम्हाला हे नसेल खाता येत तर तुम्ही नका खाऊ, ते थुकून टाका, पण फक्त त्याची जी लाळ आहे ती गिळायची, लाळ थुकायची नाही, सुपारी थुकू शकतात. आणि जे लोक सुपारी खातात तर त्यांनी खाल्ली, ग्रहण केली तरीही चालेल. ठीक आहे, आता शनिवारच्या दिवशी तुम्ही हे केलं, पुन्हा 1-2 दिवसांनी, 2-3 दिवसांनी तुम्ही त्या व्यक्तीशी जेव्हा बोलायला जाल, जेव्हा तुम्ही त्या व्यक्तीशी बोलायला जाल तेव्हा त्या कागदातली दुसरी सुपारी काढायची, ती तोंडात घालायची आणि सांगितल्या पद्धतीने ही सुपारी तोंडातच ठेवायची अशी, आणि तोंडात ठेवून त्या व्यक्तीशी बोलण्याचा प्रयत्न करायचा. ठीक आहे, त्या व्यक्तीशी बोलण्याचा प्रयत्न करायचा, जे काही असेल ते बोला, तो कितीही उकसायला आला, भांडायला आला, जे काही, फक्त तुम्ही नॉर्मल बोला. ह्या 7 सुपाऱ्या संपेपर्यंत एका महिन्यात तुम्हाला 7 सुपाऱ्या संपवायच्यात, एका आठवड्यात, 2 आठवड्यात नाही, एका महिन्यात. ठीक आहे, एक सुपारी शनिवारी टाकली तर अजून 2-3 दिवसांनी दुसरी टाका, 5-6 दिवसांनी तिसरी टाका, 6-7 दिवसांनी तिसरी, असं एका महिन्यात तुम्हाला या 7 सुपाऱ्या संपवायच्या आहेत. पुन्हा एकदा सांगते, बरं तुम्ही बऱ्याच वेळा सांगता, परत परत सांगतेस, पण बऱ्याच लोकांना कळत नाही म्हणून मी परत परत सांगते. हे 7 माऊ चुप बस. तर 7 सुपाऱ्या ज्या आहेत ना, ह्या 7ही सुपाऱ्यांच्या ज्या चकत्या आहेत या एका महिन्यात तुम्हाला 2-4 दिवसांच्या फरकाने तुम्हाला तोंडात ठेवायच्या आहेत आणि त्या व्यक्तीशी बोलायचं. आता तुम्ही सांगाल की त्या मी तोंडात ठेवली, त्या व्यक्तीशी बोललो, पुन्हा तो समोर आला, मग पुन्हा मी कसं करायचं? एकाच वेळेस ते ठेवा, त्याच्यानंतर नॉर्मली तुम्ही नाही ठेवले, नॉर्मली टॉक केलं तर चालेल. फक्त एका महिन्यात त्या 7 सुपाऱ्या ज्या आहेत त्या तुम्हाला संपवायच्या आहेत. तुम्हाला मी खात्रीने सांगते, एका महिन्याच्या तुमचं कितीही बिघडलेलं रिलेशन जे असेल ते चांगलं होईल.
कितीही वाद असतील ते संपतील. तुमचे जे जे शत्रू होते ते तुमचे मित्र होतील. आता <clears throat> समजा तुम्ही शत्रूंसाठी हा उपाय केला की शत्रूतून मुक्तता मिळवण्यासाठी, त्यावेळेस काय करायचं आहे, तुमच्या शत्रूचा तुम्हाला जर फोटो माहिती असेल, व्हॉट्सअपला फोटो असेल, म्हणजे मोबाईलमध्ये जर त्याचा फोटो असेल, तर तुम्ही फक्त त्या फोटोकडे बघून ही सुपारी तोंडात ठेवायची आणि त्या व्यक्तीच्या फोटोकडे बघून तुमची जी इच्छा असेल किंवा तुम्हाला त्याला काही इम्प्रेस करायचं असेल तर तिथे ते तुम्हाला व्यक्त करायचं आहे. एक मिनिटभर तुम्हाला त्या फोटोतच तुम्हाला त्याच्याशी व्यक्त म्हणजे बोलायचं आहे. बस इतकंच करा. शत्रुपेढीतून मुक्तता होईल, बाधांतून मुक्तता होईल, लांब गेलेला प्रत्येक व्यक्ती जवळ येईल, समाजात किंमत मिळेल. जे जे लोक तुमच्यापासून दूर गेले होते ते सगळे लोक तुमच्या जवळ यायला लागतील. सुपारी ही अशी गोष्ट आहे जी अट्रॅक्शन पॉवर इन्क्रीज करण्यासाठी अत्यंत प्रभावी मानली जाते. सुपारीच्या उपायाने आपण असंख्य लोकांना आपल्याकडे अट्रॅक्ट करू शकतो. खरं तर सुपारी ही दैवी गुणामध्ये असेल, ज्योतिषशास्त्रामध्ये असेल, धार्मिक शास्त्रामध्ये असेल, वास्तुशास्त्रामध्ये असेल, प्रत्येक शास्त्रामध्ये सुपारीचा उपाय हा लाखात एक असतो. जेव्हा कोणाला तरी अट्रॅक्ट करण्यासाठी तुम्ही ही सुपारी जी आहे ती वापराल किंवा सुपारीचा हा जो तुम्ही उपाय कराल तर तो उपाय तुमच्या आयुष्यात तुम्हाला असंख्य पटीने लाभ देईल. तसंच हळद, हळद ही माता लक्ष्मी आणि भगवान श्री विष्णूंना अत्यंत प्रिय आहे. जेव्हा तुम्ही हळद आपल्या आयुष्यात सकारात्मकता आणते, जेव्हा तुम्ही चिमूटभर हळद त्याच्यात घालाल आणि या दोन गोष्टी, हळद लावलेली सुपारी जेव्हा तुम्ही तुमच्या तोंडात ठेवून त्या व्यक्तीशी बोलाल किंवा त्या व्यक्तीशी तुम्ही टॉक करण्याचा प्रयत्न कराल, त्या व्यक्तीला इम्प्रेस करण्याचा प्रयत्न कराल, तेव्हा 100% हळद याला असल्याने 100% हा उपाय तुम्हाला सक्सेस होईल. 100% ती व्यक्ती जी आहे ती तुमच्याकडे इन्क्रीज म्हणजे ती तुमच्याकडे इम्प्रेस होत जाईल. एका महिन्यात बघा, कुठलीच गोष्ट 2 दिवसात 4 दिवसात होत नाही, एका महिन्यात तुम्हाला भरभरून याचा लाभ होईल. आता समजा काही लोकांना असं झालं की ताई एक महिना उपाय केला, 7 सुपाऱ्या एका महिन्यात संपवल्या, आम्हाला 50% अनुभव आलाय, 70% अनुभव आलाय, मग पुढे काय करायचं? तर पुढच्या महिन्यात परत शुक्ल पक्ष जेव्हा येईल, बघा एक महिना हा उपाय करा आणि शुक्ल पक्षातील पुन्हा शुक्रवारच्या दिवशी 7 सुपाऱ्या घ्या, सांगितल्या पद्धतीने पुन्हा त्या सुपाऱ्या अभिमंत्रित करा आणि सेम संपूर्ण महिनाभर त्या 7 सुपाऱ्या आपल्याला वापरायच्या आहेत. त्यातील एक एक सुपारी तोंडात ठेवून आपल्याला त्या व्यक्तीशी बोलायचं आहे. अत्यंत साधा सोपा उपाय आहे, व्यवस्थित समजावून सांगितलेला आहे, परत परत सांगितलेला आहे. कुणाला जर ऐकण्यासाठी थोडंसं प्रॉब्लेम झाला असेल की ताई सतत सतत सांगते, पण माझ्या बऱ्याच दादा आणि ताईंना कळत नाही, बऱ्याच वेळा समजत नाही, म्हणून मी पुन्हा पुन्हा समजावून सांगण्याचा प्रयत्न करते.